व्यक्तिगतरित्या मला भांडण्यात किंवा टीका टिप्पणी करण्यात मला काही इंटरेस्ट नाही. मी अजित पवारांच्यावरती पण करू शकलो असतो, पण मी त्यांचा उल्लेख तसं केला नाही. तर माझं म्हणणं असं की this is not a method. राजकारणामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये रामदास आठवले चुकले का प्रकाश आंबेडकर चुकले ते त्यांनी त्यांचा त्यांनी विचार करायचा आहे.
हं. तुमच्या बोलण्याचा रोष त्यांच्यावरच होता मगाशी.
माझं म्हणणं असं आहे की हे दोन आमचे मोठे पुढारी आहेत, रामदास आठवले आणि प्रकाश आंबेडकर.
हं.
रामदास आठवले हे सरळ सरळ भाजपच्या बरोबर आहेत, म्हणजे त्यांची भूमिका सरळ आंबेडकरवादाच्या विरुद्धच आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
बाळासाहेब आंबेडकर कायम अशी भूमिका घेतात की ज्याच्यामुळे भाजपला मदत होईल. ते भाजपची बी टीम आहे. म्हणजे दोघं एक जण मागच्या दाराने आणि एक पुढच्या दाराने, दोघं भाजपच्या दारात आहेत. आम प्रजेचा विचार करायला त्यांना वेळ कुठे आहे? आमच्या लोकांचा तरी विचार, आमचा विचार करायला वेळ कुठे आहे त्यांना? ते दोघे दोन बाजूला आहेत, एक जण मागणं आणि एक जण पुढं. मी नेहमी सांगत राहतो. आता पुढनं गेलाय ना तो समजू तरी शकतोय, पण मागणं गेलेला आहे तो समजूच शकत नाही. कारण असे उमेदवार उभे करू नका असं शेवटच्या क्षणापर्यंत तडजोडीचं बोलत राहतात. मग का करत नाही? जर तडजोडी केल्या असते आत्ता बाळासाहेबांनी तर चार तरी आले असते की नाही निवडून, दोन तरी खासदार आले असते की नाही, ते स्वतः तरी आले असते की नाही.
का केलं नाही?
पण नाहीच करायचं.
का केलं नाही?
का नाही करायचं? या प्रश्नाचं उत्तर तुमच्या वागण्याच्यामध्ये संशय निर्माण होतो आणि मग लोक असा जर अर्थ काढतील कोणी की तुम्ही बीजेपीला मदत करता, तर त्यात चूक नाही काय, त्यात काय चूक आहे?
हं.
तुम्हाला दहा जागा मागितल्या तुम्ही आणि तुमचं दोनच वरच कॉम्प्रोमाइज झालं, तर ठीक आहे दोन घ्या ना. तो दोन खासदार म्हणजे तुमचे आमदार झाले किती, दहा बारा आमदार झाले ना असेंब्लीमध्ये. म्हणजे दहा बारा आमदार जर तिथे जातील तुमच्या पक्षाचे तर पक्षाची ताकद वाढेल. हेच मी त्यांना सांगत होतो, हे माझं त्यांनी ऐकलं नाही, म्हणून तर मी त्यांना सोडलं आणि बाहेर पडलो ना. त्यांना निवडून येण्यात इंटरेस्ट नाही, का नाही ते त्यांना विचारा, मला माहिती.
मग तुम्ही रामदास आठवलेंचा पण राजीनामा मागणार का?
मागील ना रामदास आठवलेंचा सुद्धा राजीनामा मागेल. आता बाळासाहेबांच्याकडे मागायला काय नाही, पण रामदास आठवलेंनी राजीनामा दिला पाहिजे, नाही तर पुतळे जागेवर गेले पाहिजेत. रामदास आठवले काय करतात तिथे?
वास्तविक पाहता आमचा पक्ष कुठेही भाजपची बी टीम नाही. गेल्या वीसशे चौदा सालापासून प्रकाश आंबेडकर हे आरक्षणाच्या बाजूनं आणि संविधानाच्या बाजूनं आणि बहुजनांच्या बाजूनं काम करतात आणि त्यांनाही कुठल्या प्रकार प्रकारची अपेक्षा नाही. राजकीय आपली पोळी कुठं जशी रामदास आठवले भाजून घेतात, माने भाजून घेतात तसे आम्हाला कुठं पोळी भाजून घ्यायची नाही आणि ती पोळी न भाजल्यामुळं आमचं काम हे योग्य पद्धतीनं चालू आहे. कुठंही आम्ही भाजपची बी टीम नाही असा जो त्यांनी प्रचार प्रसार केला त्यामुळं आम्हाला थोडा फटका यावेळेला विधान लोकसभेला बसला जरी असला तरी आम्ही आरक्षणाच्या बाजूच्या आहोत. एक ना एक दिवस हे सर्व लोकांना कळेल. आणि वास्तविक पाहता आम्हाला जी मतं कमी पडली ही काय संविधानाच्या बाजूनं असणारा मराठा गेला, ओबीसी थोड्या प्रमाणात गेला आणि इतर समाजसुद्धा जो चळवळीचा आहे, आंबेडकर चळवळीचा आहे, तो गेल्यामुळं थोडीशी मतं कमी झाली. पण आंबेडकर चळवळीची जी मतं आहेत ती ठाम आहेत, निश्चित आहेत आणि त्या निश्चित असल्यामुळं आम्ही कुणालाही प्रस्थापितांच्या बाजूनं कधी जात नाही. साहेबांचं कसं असं धोरण कधी नाही, ते ठामपणे एखाद्या विचाराला उभं राहतात. आता आरक्षणाच्या बाजूनं ते उभे आहेत तर ते ठामपणे पै चौदा सालापासून बी ते सांगतायत, त्याच्या आधीचा आधीपासून बी ते सांगतायत, आजही ते सांगतायत आम्ही आरक्षण आरक्षणाच्या बाजूचे आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही असणाऱ्या अल्पसंख्याक समाजासाठी रात्रंदिवस झटणार आहे. प्रत्येक जाती समूहाला या राजकीय आरक्षणामध्ये सहभाग मिळावा अशासाठी धडपड करणारा राज्यातला एकमेव नेता आमचा आहे, देशातला म्हटला तरी काही हरकत नाही. आणि असे हे नेते असल्यामुळं ते कधीही भाजपची बी टीम नाहीत हे आम्ही उत्तर तुम्हाला ठामपणे देऊ शकतो.